Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
पत्रकार बांधवांना नमस्कार. आज मी पत्रकार घेण्याचा उद्देश असा आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे आणि माझा निवडणूक लढविण्याचा जो उद्देश आहे की देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा विकास औद्योगिक, वाणिज्य, शैक्षणिक या दृष्टिकोनातून झाला पाहिजे. आपल्या या भागातील तरुण मुलांना हाताला काम मिळालं पाहिजे, युवकांना काम मिळालं पाहिजे, महिलांचे, विद्यार्थ्यांचे सर्वांचे प्रश्न सुटला पाहिजे. आपल्याकडं गोदावरी, मांजरा, मन्याड, लेंडी या नद्यांचा सुपीक प्रदेश आहे, परंतु या ठिकाणी एकही साखर कारखाना नाही, औद्योगिकरण नाही. मी सेवानिवृत्तीनंतर या ठिकाणी या भागाचा विकास, तरुणांचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून बिलोली येथे एक MIDC स्थापन करण्यामध्ये, मंजूर करण्यामध्ये यश मिळालेले आहे. त्याच धर्तीवर या विधानसभा मतदारसंघातील विकासाचे अनेक प्रश्न मार्गी लावावे हा दृष्टिकोन आहे. या ठिकाणी विधानसभेमध्ये जे उमेदवार आहेत, आजी आणि माजी आमदार आहेत, त्यांनी मागे वळून जर पाहिलं तर या 15 वर्षामध्ये तिन्ही निवडणुकीमध्ये, चारही निवडणुकीमध्ये हेच प्रमुख उमेदवार आहेत. परंतु हा 15 वर्षाचा कालावधी विचार केला तर एकही ऐतिहासिक नोंद व्हावा, या विधानसभा मतदारसंघाच्या विकासामध्ये नोंद व्हावा अशा पद्धतीचे एकही काम झालेले नाही. एखाद्या तरुणांना 150-200 तरुणांना हाताला काम मिळावं अशा पद्धतीचे एकही व्यापार केंद्र, उद्योग केंद्र झालेलं नाही. नैसर्गिक साधन संपत्ती एवढी मोठी असून देखील विकास होत नाही आणि मग केवळ यातील नैसर्गिक साधन संपत्तीचे लूट मात्र मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि विकास मात्र होत नाही. हे कुठेतरी थांबले पाहिजे या दृष्टिकोनातून या निवडणुकीला उभा आहे. मागच्या वेळेस पत्रकार परिषद घेतली होती आणि कार्यकर्त्याची बैठक या ठिकाणी झाली होती. त्यावेळेस एका महिला भगिनीने मला प्रश्न केला की निवडणुकीपूर्वीच तुम्ही बिलोली येथे MIDC स्थापन करून एक बेरोजगारांना सेवेत रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर तुम्ही तातडीनं देगलूर शहरासाठी काय लक्ष ठेवलेलं आहे? तर देगलूर बिलोली हा दोन्ही तालुके तेलंगणाच्या बाउंड्रीवर आहेत आणि हालेगाव हा भाग जो आहे कर्नाटकच्या बाउंड्रीवर पण आहे. हा सीमावर्ती भाग असल्यामुळं या ठिकाणचा विकास हा राहिलेला आहे आणि यातील काही भागात काही गावे हे तेलंगणामध्ये प्रवेश करावे, आम्हाला तेलंगणात जाऊ द्या, कारण तेलंगणाचा विकास झालेला आहे, ते तेलंगणामध्ये समावेश होण्याची मागणीसुद्धा त्यांनी केलेली आहे. तरी या ठिकाणी त्याचबरोबर काही नागरिकांनी, समाजसेवक संस्थांनी की तेलंगणाच्या धर्तीवर विकास द्या, नाहीतर तेलंगणात समावेश करा, ही पण मागणी केलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपला महाराष्ट्रामधून जर यांना थांबवायचं असेल तर तेलंगणाच्या धर्तीवर किमान जिल्हा स्थापन झाला पाहिजे, ही मागणी लावून धरणार आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर तेलंगणामध्ये 12 ते 15 गावासाठी मंडल आहे आणि मंडल झाल्यानंतर 6 ते 7 मंडल झाले की जिल्हा आहे. ते मंडल म्हणजे आपल्याकडचा तालुका, तर किमान त्या धर्तीवर आपल्याकडे मंडळासारखे छोटे छोटे तालुके झाले पाहिजेत. देगलूरमध्ये ॲडिशनल 2-3 मंडळ झाले पाहिजेत, बिलोलीमध्ये सुद्धा 2-3 मंडळ झाले पाहिजेत आणि 3 ते 3 6 मंडळाचा म्हणजे तालुक्याचा हा स्वतंत्र जिल्हा, सीमावर्ती जिल्हा झाला पाहिजे, यासाठी मी मागणी करणार आहे. मागणी नाही ते निश्चितच मी ते 1 वर्षाच्या आत मंजूर करून घेणार आहे. त्याला कारण असं की आपल्याकडं राज्यामध्ये नक्षलवादी जिल्हा आहे, नक्षलवादी भागाचा विकास व्हावा म्हणून, त्याचबरोबर सागरी जिल्हे आहेत, डोंगरी जिल्हे आहेत, तर त्याच धर्तीवर जरी नियमामध्ये बसत नसतील, काही अडचणीत येत असतील, काही नॉर्थमध्ये बसत तरी नसतील, खास बाब म्हणून हे मंडल स्थापन करून तेलंगणाच्या धर्तीवर सीमावर्ती जिल्हा स्थापन करावा ही मागणी लावून धरून 1 वर्षाच्या आत मी या देगलूर तालुका, देगलूर जिल्हा हे निर्माण करणार आहे. मी समाजसेवेचं काम करत होतो. वास्तविक पाहता लढाई करण्याचा हा उद्देश नाही, हा विकास करण्याचा मुद्दा आहे. म्हणून आपण जास्त गतीने विकास करावा हा माझा उद्देश आहे. वास्तविक पाहता सगळ्याच उमेदवारांनी जे कोणी आजी माजी आमदार असतील किंवा ज्यांचा उद्देश या आपल्याला या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून भविष्यात व्हायचं आहे, त्यांनी कुठल्याही पदावर असतील, पदावर असो नसो, त्यांनी आपल्या मतदारसंघाचा या भागातील जनतेचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून प्रयत्न केलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. पण लढाई जर म्हणलं तर प्रामुख्याने माझ्या डोळ्यासमोर जे दिसतात की आजी आणि माजी आमदार जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत आणि मी मात्र एका दरिद्री कुटुंबामध्ये बुटपॉलिश घेऊन जन्माला आलेला आहे. माझ्या आयुष्यामध्ये मला जे बितलेलं आहे ते मी या ठिकाणी वर्णनही करू शकत नाही. इतकी वाईट परिस्थितीमध्ये मी जीवन जगलेलं आहे आणि पूर्ण आयुष्य मी संघर्ष केलेला आहे. एखादा जर उदाहरण द्यायचं, जर माझा प्रवास जो आहे, जे डोंबाराच्या खेळामध्ये तारेवरची जी मुलगी चालते या टोकापासून त्या टोकापर्यंत, आपल्याला त्या चालत असताना लक्षात येते की त्या मुलीचं जर पाऊल थोडं जरी तुटले ती उंचावरून खाली पडेल. तसं माझ्या आयुष्यामध्ये माझी थोडी जरी चूक झाली असती तर माझं म्हणजे हे जे यश जे आहे ते झालं नसतं. पण हे अशा पद्धतीचं यश प्रत्येक गरीब कुटुंबाला की प्रत्येक व्यक्तीला किंवा विद्यार्थ्याला मिळेलच असे नाही. म्हणून त्यांना मला जे आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आल्या, संघर्ष करावा लागला, तसा पद्धतीचा संघर्ष या भागातील विद्यार्थ्यांना, तरुणांना करण्याची गरज नसावी. किमान त्याचे अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण यासाठी जे आवश्यक खर्च लागणार आहे त्यासाठी कोणाकडं भीक मागण्याची गरज त्यांच्यावर येऊ नये, एवढी किमान त्यांची आर्थिक सुबकता त्यांच्याकडे असावी, हा माझा उद्देश आहे आणि ते पूर्ण करणार आहे. परंतु जी लढाई जी आहे ती या ठिकाणी साबणे साहेब आहेत आणि अंतापूरकर साहेब या 15 वर्षापासून एकानंतर एक आमदार आहेत, तर त्यांनी 15 वर्षात काय केलं ह्या जनतेने त्यांना प्रश्न विचारण्याची गरज आहे आणि ते आणि पुढं काय करणार आहेत तेही करू शकतील का हे सुद्धा जनतेने त्यावर विचारांचे चिंतन करण्याची गरज आहे. त्यामुळे मी कुणाशी लढाई न करता मी फक्त माझ्या कामाचा उद्देश या ठिकाणी हे करणार आहे. लढाई ही उमेदवाराची आणि जनतेची आहे. मला वाटते जनता मला निश्चितपणे यामध्ये आशीर्वाद देईल. महिला हे होणं गरजेचं आहे. आपल्या भारतीय कुटुंब व्यवस्थेमध्ये वास्तविक पाहता आपल्याला महिलांना लक्ष्मीचा दर्जा दिलेला आहे, परंतु खऱ्या अर्थाने बऱ्याच कुटुंबामध्ये आपल्या महिलाकडं त्यांच्या गाडगं जे असतो घरामध्ये जे लक्ष्मी ठेवतात किंवा जे पिशवी असते त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची लक्ष्मी नसते आणि त्यांना खऱ्या अर्थानं लक्ष्मीचं रूप, धनलक्ष्मीचं रूप द्यायचं असेल त्यांनासुद्धा शिक्षण, आरोग्य, व्यवसाय, बचत गट या सगळ्या गोष्टी करण्याची गरज आहे. आताच मी जे माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली, तर याचा लाभ सगळ्या माता भगिनींना झाला पाहिजे, यापासून कोणीही वंचित राहिले नाही पाहिजे. यासाठी माझ्या देगलूर येथील संपर्क कार्यालयामध्ये 5 ऑपरेटर, डाटा एंट्री ऑपरेटर ठेवले होते. बिलोली येथील कार्यालयातसुद्धा 5 डाटा एंट्री ऑपरेटर टाकले. त्यांना त्या ठिकाणी त्याचे सगळे फॉर्म भरून घेण्याचं काम, त्याचबरोबर घरोघरी जाऊन फॉर्म भरून घेण्याचं काम आम्ही केलेले आहे, आमच्या मित्रमंडळाने केलेले आहे. आणि महिलांच्या विकासासाठी जे बचत गट आहेत त्या मी पाहिलेले आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल किंवा याच्यामध्ये बचत गटाची उलाढाल करोडो रुपयेमध्ये आहे आणि मोठे मोठे इवन कॉन्ट्रॅक्ट घेतात, मोठे मोठे कारखानेसुद्धा चालवतात. गृहउद्योगाचं व्यापार जो आहे त्यांचं बचत गटाचं त्यांचे उत्पादन आहे भारताच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे. म्हणून त्या बचत गटाच्या माध्यमातून पहिल्यांदा त्याची तयारी करणे, मालाची तयारी करणे आणि त्याचं ट्रान्सपोर्टेशन करणं आणि त्याचं मार्केटिंग करणं, विक्री करणं, हे 4 भाग आहेत ना. याच्यासाठी 4 प्रकारचे मी वेगळे नियोजन करणार आहे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.